इच्छा भगवंताची परिवाराकडून मंत्री आदिती तटकरे यांना जगप्रसिद्ध अस्सल सोलापुरी चादर, कडक भाकरी, शेंगा चटणी देऊन किसन जाधवांनी केलं विशेष सत्कार. महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक अध्यक्ष सूरज चव्हाण हे गुरुवारी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले होते. यानिमित्त ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा कार्यालय येथे इच्छा भगवंताची परिवाराकडून प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव त्यांचा विशेष सत्कार केला. यामध्ये जगप्रसिद्ध अस्सल सोलापुरी गुलाबी रंगाची चादर, गुलाबी रंगाचा शाल, अस्सल सोलापुरी खवय्यांसाठी कुरकुरीत कडक ज्वारीची भाकरी, ज्याची जगभर प्रसिद्धी आहे, ज्यात अनेक पौष्टिक सत्व आहेत आणि बहुतांश आहार तज्ज्ञांनी या पौष्टिक खाद्याचे कौतुक केलं, असं पौष्टिक आहार, शेंगा चटणी आणि गुलाबी रंगाचा त्यावर ताई असं नाव असणारा फेटा बांधून पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अनोख्या पद्धतीनं स्वागत केलंय. या प्रसंगी ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, राष्ट्रवादी सहकार सेल कार्याध्यक्ष राजेंद्र हजारे, शिवराज जाधव, महेश निकंबे, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, इरफान शेख, राष्ट्रवादी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, राष्ट्रवादी युवक प्रदेश सचिव महेश कुलकर्णी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर शहर महिला पदाधिकारी प्रमिला बिराजदार, प्रमिला स्वामी, रुक्मिणी जाधव, संगीता गायकवाड, लक्ष्मी पवार, किरण शिंदे, तुषार जक्का, बबू अड्डेवाले, अमोल जगताप, माणिक कांबळे, वसंत कांबळे, हुलगप्पा शाशम, ओंकार हजारे, नागराज गायकवाड, पवन बेरे, श्रीनीत नलगोटले आदींसह इच्छा भगवंताची परिवाराचे सदस्य यांची उपस्थिती होते. सोलापूरच्या खाद्य संस्कृतीमध्ये शेंगा चटणी आणि कडक भाकरी यांचा वापर हजारो वर्षापासून होत असल्यानं अनेक संशोधनपर दाखले उपलब्ध आहेत. तसेच जगप्रसिद्ध अस्सल सोलापुरी चादरचा देखील मार्केटिंग होणं गरजेचं आहे. ही गरज ओळखून सोलापूरचं नाव ब्रँडिंग व्हावं याच उद्देशानं अस्सल सोलापुरी खाद्य संस्कृती जपली गेली पाहिजे. या उद्देशानं महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांचा विशेष सन्मान आपण केला असल्याचं प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते आदींची उपस्थिती होती. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.